नमस्कार मंडळी, जर तुम्हाला या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत राहा. प्रेमाचे हे बंध अनोखे, भाग सतरा. विधीची नुसती चिडचिड चालू होती. रागाने वस्तूंची आदळआपट सुरू होती. तिचा तिलाच पश्चाताप होत होता. का आपण असं केलं? करायला काही गेलो आणि भलतंच झालं. वाटलं होतं की ईशानीला घरातून बाहेर जावं लागेल, पण इथे त्या दादीने मलाही बाहेर काढलं. आता आमचा प्लॅन पण फ्लॉप झाला. बडबडत रागानेच ती स्वतःची बॅग भरत होती. सकाळी ईशानी घाबरत का होईना पण माईंना सॉरी बोलून निघते. विधीने तर लाजच सोडली होती, तिथेही तिला स्वतःलाच प्रूफ करायचं होतं की हे सगळं ईशानीमुळे झालं, तिची काही चूक नाही, पण तिलाही शिक्षा होत आहे हे पटवून द्यायचा तिचा प्रयत्न सुरू होता. माईंनी काही न बोलता तिच्यावर फक्त एक थंड नजर टाकली. तशी ती चिडीचूप झाली आणि निघून गेली. थोड्या वेळाने विराजस ऑफिससाठी खाली तयार होऊन आला. गुड मॉर्निंग माई आजी. विराजस डायनिंग टेबलजवळ येऊन माईंना ग्रीट करतो. गुड मॉर्निंग बेटा, आता तब्येत कशी आहे? जळजळत नाहीये ना? माई काळजीने विचारतात. नाही, रिलीफ आहे आता. तो बॅग साईड चेअरवर ठेवत स्माईल करत बोलतो. हम्म, आज थोडं साधंच खा, तिखट अवॉइड कर. नाहीतर एक काम कर, मी आज घरून डबा पाठवते, तोच खा, बाहेरचं नको दोन दिवस. माई आजी, मी खरंच ठीक आहे, मी तिखट नाही खाणार, डोंट वरी. आणि आज मी ऑफिसला नाही, फॅक्टरीत जात आहे. आज नवीन मशिनरी येणार आहे फॅक्टरीत, मला तिथे राहावं लागेल. विराजस नाश्ता करत सांगतो. हं, ठीक आहे, काळजी घे. हो, तूही काळजी घे. आज लेट होईल किंवा मग तिथेच आपल्या फ्लॅटवर राहील. विराजस आजी काळजी करेल म्हणून आधीच सांगून ठेवतो. हो चालेल, राहणार असशील तिथे तर शंभूला पाठवून देते, काय ते कळव मला. हो ठीक आहे, येतो मी. तो त्यांना मिठी मारतो आणि गालावर किस करून निघतो.
चोर चोर म्हणत वृंदा घाबरून उठून बसली. रेश्मा तिला बघून हसत होती. उठा मॅडम, सकाळ झाली, बघ किती वाजले. आज ऑफिसला नाही जायचं का? रेश्मा कमरेवर हात ठेवून भुवया उंचावत विचारते. ओ शिट, आज उठायला एवढा कसा वेळ झाला? रेशू, अगं उठवायचं तरी. आज आमचे सर येणार आहेत आणि मीच लेट. ओ गॉड, कशी मी एवढी झोपून राहिले. वृंदा उठून अंथरुणाची घडी घालायला घेते. अगं मी किती वेळ उठवत होते तुला, पाच मिनिटं पाच मिनिटं तूच करत होतीस सारखी. शेवटी तुझ्या कानात ओरडावं लागलं मला. रेश्मा ऑफिससाठी तयार होत बोलते. सॉरी ग, रात्री झोप लागत नव्हती म्हणून उठायला उशीर झाला. ऐक ना, मी पटकन आवरते. आज मला तुझ्या स्कूटीवरून फॅक्टरीत सोडशील का? Please please. हम्म, मस्केबाज. तयार हो पटकन, नाहीतर उशीर होईल दोघींना. हो आलेच म्हणत वृंदा तयार व्हायला जाते. वीस मिनिटात तयार होऊन वृंदा तिची पर्स घेऊन बाहेर येते. हा घे टिफिन, भर बॅगेत, नाहीतर विसरशील. रेश्मा आधीच टिफिन पॅक करून तिला बॅगेत भरायला सांगते. रेश्मा तिच्यासाठी नाश्ता आणायला जात असते तेव्हा वृंदा तिला अडवते. रेशू, तू ना खरंच खूप स्वीट आहेस, पण ऐक, आता खरंच नको नाश्ता. मी काहीतरी बाहेरून मागवेन, आता वेळ नाही. सर पोहोचायच्या आधी मला पोहोचलं पाहिजे. वृंदा तिला रिक्वेस्ट करते. अगं पण प्लीज प्लीज प्लीज, खरंच मी ऑर्डर करेन, तू चल ना, तुझं आवरलं असेल तर. वृंदा तिचं घड्याळ पाहत बोलते आणि तिने आणून दिलेला टिफिन पटकन पर्समध्ये ठेव भरते. ठीक आहे, काय बोलू आता तुला, चल माझं झालंच आहे, निघूया. रेश्मा आणि वृंदा तिच्या स्कूटीवरून बसून निघतात, पण मध्येच त्यांना थोडं ट्रॅफिक लागतं. अरे देवा, आत्ताच भेटायचं होतं हे ट्रॅफिक, आता काही खरं नाही रेशू माझं. वृंदा टेन्शनमध्ये येऊन बडबड करत होती. अगं सुटेल लवकर, दहा मिनिट मिनिटात पोहोचवते तुला, नको टेन्शन घेऊस. रेश्मा तिला शांत करत बोलते.
ट्रॅफिकमुळे पंधरा मिनिटांनी रेश्मा वृंदाला तिच्या फॅक्टरीजवळ सोडते आणि लगेच तिच्या ऑफिसकडे गाडी वळवते. वृंदा तिची ओढणी आणि पर्स सांभाळत घाईघाईने आत येते आणि तिच्या केबिनकडे जात असते, तेव्हाच समोरून येणाऱ्या व्यक्तीला जोरात धडकते. आऊच! प्रज्ञा, बघून चाल ना गं, किती जोरात धडकतेस, लागलं ना मला? वृंदा कपाळ चोळत बोलते. तिचं समोर लक्षच नव्हतं. विराजस तिच्याकडे कपाळावर आठी आणून पाहत होता. तो मॅनेजरच्या केबिनमध्ये बसला होता. इंजिनियर्सची टीम आल्याने त्यांच्याशी बोलण्यासाठी तो खाली जात होता. त्याचंही लक्ष मोबाईलमध्ये होतं. आणि वृंदा मॅडम, तीही तिच्याच नादात होती, त्यामुळे समोर बघितलंच नाही आणि दोघांची धडक झाली. वृंदाला वाटलं नेहमीप्रमाणे प्रज्ञाच असेल म्हणून तिनं तसं पट बोलून टाकलं. पण आता समोर कोण आहे हे पाहून ती घाबरली. सर, सॉरी सर, ते मला वाटलं प्रज्ञा आहे, मी चुकून, माझंच लक्ष नव्हतं, वृंदा बडबडत होती. पण तिलाच कळत नव्हतं काय बोलते आहे. सॉरी सर, ती छोटा चेहरा करून गिल्टी वाटल्यासारखी बोलली. विराजसला तिचा चेहरा पाहून हसू येत होतं, पण तो काही न दाखवता फक्त it's okay म्हणत बाजूने निघून गेला. वृंदा, तू पण ना, बघ तरी समोर कोण आहे ते, लगेच सुरुवात होतेस. आधीच उशीर झाला, त्यात आता सरांना येऊन धडकले, काय विचार करतील ते? वेडीच आहे ना बाप्पा मी. वृंदा स्वतःलाच एक टपली मारत तिच्या कॅबिनमध्ये निघून गेली. विराजस इंजिनियरसोबत खाली येऊन बोलत होता. वृंदाही तिची बॅग कॅबिनमध्ये ठेवून खाली निघून आली. दोघेही आपापल्या कामात व्यस्त झाले. माईंनी बोलवल्यामुळे शालिनी त्यांना भेटायला आली. त्या खूप एक्सायटेड होत्या त्या दोघींना बघण्यासाठी. पण रात्री जे काही घडलं त्यामुळे सगळंच फिसकटलं. पॅडी, कुठे आहेस गं? शालिनी आवाज देत आत आली. मॅम, त्या त्यांच्या रूममध्ये आराम करतायत. राम जो तिथेच क्लिनिंग करत होता तो शालिनीला पाहून उत्तर देतो. ओ, आणि त्या दोन मुली, I mean विराजसच्या फ्रेंड्स? शालिनीने कुतूहलाने विचारलं आणि आजूबाजूला नजर फिरवली. त्या तर मगाशीच निघून गेल्या. का? शालिनीने कपाळावर आठ्या पाडत विचारलं.
मॅम, त्यांना काहीच येत नव्हतं आणि काल रात्री. रामने शालिनीला सगळी हकीकत सांगितली. ओ, मग चांगलंच केलं पॅडीने. मी जरा तिच्या रूममध्ये जाऊन बघते. आहे ना ती आत? हो, आहेत. पॅडी, त्या आवाज देत माईंच्या रूममध्ये गेल्या. अरे, आलीस तू? ये बस. माईंनी शालिनीला बसायला सांगितलं. हम्म, तू ठीक आहेस ना? बुक घेऊन बसली आहेस पण वाचण्यात लक्ष नाही तुझं, म्हणून विचारते. हो ग, विचारात होते थोडी. माईंनी पुस्तक बंद करून टेबलवर ठेवत उत्तर दिलं. हो, समजलं मला काल काय झालं ते. पॅडी, नको एवढा विचार करू. त्या नव्हत्या विजा विराजसला डिझर्व करत. शेवटी जोड्या स्वर्गातच बनतात ग. आपण कितीही प्रयत्न केला तरी ज्यांची जोडी बनली आहे तेच शेवटी एकत्र येणार. शालिनी माईंना समजावत बोलली. हो ग, पण काळजी वाटतेच ना. तेच तर म्हणते, नको विचार करू. तुझा कान्हा आहे ना, तो नक्कीच आपल्या कान्हाची त्याच्या राधेशी भेट घालून देईल. शालिनी माईंच्या हातावर हात ठेवत नजरेनेच त्यांना धीर देत होती. हो, असंच झालं पाहिजे, माई हसत म्हणाल्या. थोडा वेळ गप्पा झाल्यानंतर शालिनी निघून गेली. तिच्या येण्याने माईंना खूप बरं वाटलं. त्यांच्या मनावरचा ताण शालिनीने चुटकीसरशी घालवला. शालिनी निघून गेल्यावर माई त्यांच्या देवघराकडे वळल्या. गोविंद, आजवर तुझी मनोभावे सेवा केली, त्या बदल्यात तूही भरभरून सगळं दिलंस. परिस्थिती कितीही बिकट असो, कधी कोणाकडे हात पसरवावे लागले नाही. तू नेहमी पाठीशी उभा राहिलास. पण आता तुझ्याकडे माझ्या विराजससाठी एक मागणं मागते. तुला जशी तुझी जोडीदार मिळाली तशीच माझ्या विराजसलाही मिळू दे. लवकरच त्यांची भेट होऊ दे. म्हणत माई मनोभावे हात जोडून डोळे मिटून शांत कान्हासमोर उभ्या राहिल्या.